करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली महत्त्वाची घडामोड आहे manoj jarange patil यांच्या संदर्भातली. manoj jarange patil यांनी pankaja munde आणि dhananjay munde या दोघा बहीण भावांना आता इशारा दिलेला आहे. मला बीडमध्ये येऊ दिलं नाही तर तुम्हालाही महाराष्ट्रात फिरायचं हे लक्षात ठेवा, असं manoj jarange patil यांनी म्हटलंय. बीडच्या केज तालुक्यातील नांदूरघाट येथे दगडफेकीमध्ये मराठा समाज बांधव जे ते जखमी झाले होते. या जखमी कार्यकर्त्यांची जरांगे पाटील यांनी जिल्हा रुग्णालयात जाऊन जी ती भेट घेतलेली आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की यांना मराठा मतांची गरज आहे, परंतु मराठा बांधवांची यांना गरज नाहीये. मला जीवे मारण्याच्या धमक्या देखील यांच्याकडून आलेल्या आहेत. मला बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही असं देखील म्हटलं जात होतं, परंतु मुंडे बहीण भावाने एक गोष्ट लक्षात घ्यावी की जर मलाही बीडमध्ये येऊ दिलं नाही तर तुम्हालाही उद्या महाराष्ट्रभर फिरायचं आहे. माझा लढा जो आहे तो संपूर्ण मराठा समाज बांधवांसाठी आहे, यासाठी माझी बलिदानाची तयारी देखील आहे, असं देखील जरांगे पाटील यांनी म्हटलंय. पाहूया पुढची बातमी. धाराशिव शहरात आज दुपारपासूनच अवकाळी पावसाने जी ती हजेरी लावली होती. या पावसामुळे आज शहरातील नागरिकांना उकाड्यापासून सुटका कुठेतरी मिळाल्याचं दिसून आलं. 3 दिवसांपूर्वी देखील अशाच प्रकारे अवकाळी पावसाने ती मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती. शेतमालाचं बरंचसं नुकसान देखील या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. परंतु या अवकाळी पावसामुळे आता शेतीच्या कामांना कुठेतरी वेग मिळाल्याचं दिसून येतंय. पाहूया पुढची बातमी. बीड जिल्ह्यातील नारायणगड येथे 8 जून रोजी मराठा समाजाची होणारी विराट सभा ही आता तात्पुरती स्थगित करण्यात आल्याची माहिती मिळते. राज्य सरकारला धडकी भरवणारी ही सभा असेल असा दावा जो आहे तो आंदोलकांकडून केला जात होता. एकूण 900 एकर परिसरात ही सभा पार पडणार होती. यासाठी देशभरातूनच मोठा मराठा जनसमुदाय हा जो आहे तो दाखल होणार होता. परंतु बीड जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती, पाणी टंचाई आणि तीव्र उन्हाची तीव्रता या गोष्टींमुळे ही सभा स्थगित करण्यात आल्याची माहिती आता मिळते. मागील वर्षी आंतरवली सराटी येथे पार पडलेल्या भव्य सभेमध्ये उन्हामुळे आणि पाण्यामुळे जे आहे ते मराठा समाज बांधवांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले होते. या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी 8 जूनला होणारी सभा जी आहे ती आता तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे अशी माहिती देण्यात आली आहे. शिवाय पुढील सभेची जी तारीख आहे ती लवकरात लवकर कळवण्यात येईल आणि या सभेसंदर्भातलं नियोजन जे आहे त्याच्याबद्दलची देखील माहिती जी आहे ती कळवण्यात येईल अशी माहिती आता मराठा समाजाकडून देण्यात आलेली आहे. पाहूयात पुढची बातमी. तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार मिहीरभाई कोटेचा यांच्या प्रचारार्थ घाटकोपर येथील जैन समाजातील जे बांधव होते यांच्याशी संवाद साधलेला आहे. यावेळी महायुतीच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन त्यांनी इथल्या नागरिकांना केले. यावेळी मोठ्या संख्येने जैन बांधव जे होते ते उपस्थित होते. पाहूया पुढची बातमी.
बातमी आहे उमरगा तालुक्यातून. उमरगा शहरातील lingayat smshanbhumi लगतचा रस्ता मोकळा करण्याची मागणी करण्यात आली आहे. यासाठी लिंगायत बांधवांकडून जे आहे ते नगरपालिकेला निवेदन देण्यात आले. उमरगा शहरात शिवपुरी रोड स्मशानभूमी लगतचा रस्ता रिकामा करण्याबाबत संस्थेकडून जे आहे ते नगरपालिकेला निवेदन देण्यात आले. lingayat smshanbhumi च्या बाजूला 7 मीटरचा जो आहे तो रस्ता आहे. या सदर रस्त्यावर अतिक्रमण होताना दिसतंय. शिवाय आसपासचे नागरिक या स्मशानभूमीच्या अंतर्गतच कचरा टाकतात. यामुळे या समाजातील नागरिकांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे सगळीकडे आता संताप व्यक्त केला जातोय. यामुळेच लिंगायत समाजाकडून जे आहे तो हे इथलं जे आहे अतिक्रमण ते साफ करण्याबाबत चं निवेदन जे आहे ते लिंगायत समाजाकडून नगरपालिकेला देण्यात आलंय. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या Dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.